सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. मी सेवानिवृत्त प्राचार्य डी.बी. फाफाळे, अध्यक्ष श्री लिंगेश्वर देवस्थान लिंगदेव. आमच्या लिंगेश्वर महादेवाची वार्षिक यात्रा, भव्य यात्रा महोत्सव येत्या रविवारी 30 मार्च रोजी संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने लिंगेश्वर देवस्थानची थोडी माहिती आपणा सर्वांना व्हावी जवळून म्हणून थोडी माहिती या ठिकाणी मी प्राधान्याने देत आहे. आमची श्री लिंगेश्वर देवस्थान संस्था ही 1979 साली स्थापन झाली आणि तिचं कार्य सुरुवातीपासूनच अतिशय वेगाने चांगल्या तऱ्हेने सुरू झालं आणि आत्तापर्यंत तिचा वेग वाढतच चाललेला आहे, विकासाचा वेग. 1985 साली राधाकृष्ण विखे पाटील पहिल्यांदा मंत्री झाले होते. त्यावेळेला ते आम्ही त्यांना लिंगदेवला आणलं होतं एका उद्घाटनाच्या निमित्ताने आणि त्यावेळेला त्यांनी लिंगेश्वर देवस्थानला क वर्ग दर्जा महाराष्ट्र शासनाकडून मी मंजूर करून देतो असे ती म्हणाले आणि त्या पद्धतीने झालं. akole तालुक्यामध्ये पहिल्यांदा क वर्ग देवस्थान हे लिंगेश्वर देवस्थान हे अमृतेश्वर देवस्थान आहे. तर त्या क वर्ग दर्जा प्राप्त झाल्यानंतर पिचड साहेबांच्या माध्यमातून लिंगदेवला लिंगेश्वर देवस्थानला भव्य सभा मंडप, भव्य भक्तनिवास आणि सुशोभीकरणाची अनेक कामे, काही कोटी रुपयाची कामे पिचड साहेबांच्या माध्यमातून उभी राहिली आणि चांगल्या तऱ्हेची कामं आम्ही ठेकेदारांकडून करून घेतली. त्यानंतर डॉक्टर किरणजी लहामटे साहेब आमदार झाले, ते सुद्धा लिंगेश्वर देवस्थानच्या बाबतीत अजिबात मागे राहिले नाही. त्यांनी गेल्या वर्षी 70 लाख रुपये देऊन लिंगेश्वर सांस्कृतिक भवनाचं नूतनीकरण म्हणजे अद्ययावत करण्याचं काम त्यांनी हाती घेतलं आणि 70 लाख रुपये लहामटे साहेबांनी दिलेले आहेत. काम चालू आहे, पहिला टप्पा अंतिम भूमिकेत आहे आणि यामध्ये आमचे लिंगेश्वर देवस्थानसुद्धा 30-40 लाख रुपये खर्च करणार आहे ते सगळ्या नूतनीकरणासाठी. तर अशा तऱ्हेनं खूप चांगल्या तऱ्हेने संस्थेचं काम झालेलं आहे. आणि आता 5-6 महिन्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने आमच्या लिंगेश्वर देवस्थानाला ब वर्ग दर्जा दिला आणि 5 कोटी रुपयाची विकास कामं आता आमच्या लिंगेश्वर देवस्थानची उभी राहणार आहेत. आणि तालुक्यामधील एक अग्रगण्य अशा प्रकारची देवस्थान संस्था म्हणून आमची मेहनत, धडपड, प्रयत्न आहे आणि त्या दिशेने आमची वाटचाल आहे.
महाराष्ट्र राज्य इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून आमच्या देवस्थानाला 80G certificate मिळालेलं आहे. म्हणजे जो आमच्या देवस्थानाला देणगी देईल त्याला इन्कम टॅक्समध्ये सवलत मिळते. अशा तऱ्हेचं फार महत्त्वाचं कार्य आमच्या संस्थेनं चालू आहे. आणि आता येत्या म्हणजे परवाकडे 30 तारखेला तालुक्यामधील सर्वात मोठी यात्रा, भव्य याचा यात्रोत्सव सालाबादप्रमाणे परवाकडे संपन्न होतोय. यात्रेची तयारी सगळी झालेली आहे. आमची लिंगेश्वर महादेवाची यात्रा काही सोपी आणि साधी नाही. या यात्रेला दिवसभर व रात्रभर कार्यक्रम असतात. यावर्षी दिवसा ढोल ताशा ध्वज पथकाचा कार्यक्रम आहे. जवळजवळ 60-70 जवान तरुण तरुणी या पथकामध्ये आहेत. 2-3 तास हा पथकाचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांचे कार्यक्रम आहेत स्थानिक शाळांचे, आणि दिवसभर लेझिम स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. या लेझिम स्पर्धांमध्ये यावर्षी जवळजवळ पुरुषांचे 9-10 संघ आणि महिलांचे 5 संघ यात सहभागी होणार आहेत. अशा तऱ्हेनं एक चांगल्या प्रकारची लेझिमाची स्पर्धा होणार आहे. लेझिमाच्या स्पर्धेला प्रेरणा मिळावी, हा खेळ नामशेष होऊ नये म्हणून त्याला प्रेरक म्हणून हा आमचा उपक्रम आहे. यासाठी चांगल्या प्रकारचे बक्षिसं, स्मृतिचिन्ह याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर रात्री महाराष्ट्रामध्ये नावाजलेली संगीत आखाडी हा कार्यक्रम लिंगदेवला संध्याकाळी 7 ते सकाळी 7 वाजेपर्यंत संपन्न होणार आहे. त्याचा लिलाव गेल्या 22 तारखेला संपन्न झाला. कारण हे आखाडीचे पात्र हे लोकांना मोफत नाचायला मिळत नाहीत, तर स्पर्धा असते म्हणून त्या ठिकाणी लिलाव ठेवावा लागलेला आहे आम्हाला. तर हा लिलाव 22 तारखेला झाला. हे लिलावाची रक्कम एकूण जी जमा झाली देवस्थान संस्थेला ती 13,63,500 रुपये एवढा लिलाव झाला. गेल्या वर्षी लिलाव याच्यापेक्षा 1.5 लाखाने जास्त होता, 15 लाखाच्या पुढे होता. पण यावर्षी शेतीमालाला बाजारभाव नाही, दुधाचे बाजारभाव कमी, झेंडूचे बाजारभाव कमी, भाजीपाल्याच्या इथं टमाट्याला बाजारभाव कमी, कांद्याचे बाजारभावसुद्धा काही विशेष नाही आणि अजून कांदे निघायला सुरुवात झाली नाही. त्यामुळं याचा परिणाम लिलाव थोडाफार कमी अधिक प्रमाणामध्ये होत असतो. आपल्या या संगीत आखाडीमध्ये सर्वात जास्त लिलाव ज्या तरुणाने घेतला तो लिलाव इंद्रजित या पात्राचा आहे आणि तो लिलाव 1,11,000 इतके रुपये झाला. हा लिलाव आमच्या गावचे महाराष्ट्रामधले नामवंत अभियंता श्री अमोल दत्तात्रय फाफाळे यांनी हा घेतलेला आहे. सगळे आमचे लिलाव घेणारे तरुण आहेत, हे सगळे ग्रॅज्युएट आहेत, ग्रामीण भागातले सुद्धा आहे आमच्या गावातले, परंतु पदवीधर चांगल्या प्रकारच्या पदावर असणारी अशी मंडळी ह्या संगीत आखाडीमध्ये भाग घेत असते. आमच्या आखाडीमध्ये सगळ्या जाती धर्मियांना प्रवेश आहे. आमच्या गावचा राज मोहम्मद शेख हा रामाचं पात्र घेऊन नाचतो, तर आमच्या गावचा देवराम आढाव बौद्ध धर्मीय खंडोबाचं पात्र घेऊन नाचतो. म्हणजे अशा प्रकारचे सर्व धर्मीय समभाव अशा प्रकारची आमची देवस्थान संस्था आहे. आमच्या देवस्थान संस्थेची आता नवीन बॉडी 2-4 महिन्यापूर्वी कार्यरत झाली. ह्या बॉडीमध्ये बौद्ध धर्मीय आहेत, जैन धर्मीय आहेत, OBC कॅटेगरीतले आहेत, सगळ्या प्रकारचे लोकांना आम्ही प्रजात समाविष्ट केलेलं आहे. तर अशा प्रकारची ही आमची संगीत आखाडी ही सकाळी 7 वाजेपर्यंत चालत असते. रात्रभर म्हणजे संध्याकाळी 7 ते रात्री 12 वाजेपर्यंत सर्व पाहुण्यांना व ग्रामस्थांना महाप्रसादाची तिथं व्यवस्था आहे, सर्वांना त्या जेवणाची व्यवस्था आहे. तर अशा तऱ्हेने या आखाडीसाठी जवळजवळ 5 वाजंत्र्यांचे तापे, लेझमाचा तापा वेगळा, त्याचप्रमाणे बँड, ढोलपथक, DJ हे सगळ्या प्रकारचं वाद्य यांचं आम्ही नियोजन केलेलं आहे. लाईट डेकोरेशन, रोड डेकोरेशन, त्याचप्रमाणे सभामंडप डेकोरेशन, हे सगळ्या प्रकारचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि मोठ्या प्रमाणात ह्या यात्रेला खर्च होत असतो आणि भरभरून प्रकारची देणगीसुद्धा सर्व भाविकांकडून आमच्या ह्या यात्रेला मिळत असते. आमच्या लिंगेश्वर देवस्थानने ग्रामस्थांचा फार मोठा विश्वास संपादन केलेला आहे आणि फार मोठं कार्य उभं केलेलं आहे. त्यामुळं देणग्यांचा वर्षाव रात्रभर चालू असतो, दिवसभर चालू असतो. 7-8 लोक पावत्या फाडायला असतात, त्यांना वेळ मिळत नाही बोलायला सुद्धा, इकडे तिकडे पाहायला वेळ मिळत नाही, एवढी देणगी देणाऱ्यांची गर्दी असते. आणि दुसऱ्याच दिवशी आम्ही सकाळी 12-1च्या दरम्यान सर्व ग्रामस्थांना यात्रेचा हिशोब लगेच देत असतो. तर अशा तऱ्हेची ही आमची यात्रा फार सर्वांग सुंदर अशा प्रकारची यात्रा आहे. या यात्रेमध्ये रामायण, महाभारत, विष्णू पुराण हे सगळ्यांची ही पथ नाट्याच्या स्वरूपात सगळी दृश्य <coughs> या ठिकाणी दर्शवली जातात. दुसऱ्या दिवशी फार मोठा हगामा कुस्त्यांचा याही वर्षी आहे. या हगाम्यासाठी आम्ही देवस्थाने 75,000 रुपये खर्च करण्याचा निर्णय घेतलेला आहे. शेवटची नंबरची कुस्ती नंबर 1ची ही 15,151 रुपयाची आहे आणि अन्यसुद्धा कुस्त्या फार मोठ्या रकमेच्या आहेत. देवस्थाने सुद्धा त्यामध्ये अनेक मोठा निधी या हगाम्यासाठी ओतलेला आहे. महाराष्ट्रामधील नामवंत अशा प्रकारचे कुस्तीगीर या हगाम्याला आपले हजेरी लावत असतात. सर्व गावकरी हे यात्रेसाठी खूप तयारीत आहेत आणि चांगल्या प्रकारचं वातावरण, सजावट त्या ठिकाणी करण्याचं काम चालू आहे. लिंगेश्वर महादेवाला त्या त्या दिवशी सोन्याचे दागिने जे महादेवाचे बनवलेले आहेत त्यांचं वस्त्र आणि अलंकार यांचं त्या ठिकाणी त्यांना परिधान केलं जातं. आणि या कामी आम्हाला शिस्तीसाठी महाराष्ट्र शासन पोलीस विभाग, कॉन्स्टेबल पोलीस विभाग, त्याचप्रमाणे होमगार्ड विभाग, त्याचप्रमाणे काही खाजगी दक्षता पथकं सुद्धा आम्ही शिस्तीसाठी, शांततेसाठी आम्ही नेमलेली आहेत. सर्व यात्रा अतिशय गोडीने, आनंदाने, वर्षाचा पहिलाच दिवस आहे गुढीपाडवा, म्हणून तो दिवस सगळ्यांचा खूप आनंदाने, खूप गोड जावा असा आमचा प्रयत्न असतो. आणि खूप बोलण्यासारखं आहे, परंतु वेळेची तेवढी आपण मर्यादा ठेवली पाहिजे, म्हणून या ठिकाणी मी माझं हे बोलणं थांबवतो. आपणा सर्वांना, सर्व भाविकांना, akole, अहमदनगर, महाराष्ट्र सर्व भाविकांना मी आमच्या लिंगेश्वर महादेव यात्रेचं हार्दिक निमंत्रण देतो. आमची यात्रा परवाकडे 30 तारखेला आहे. आपण सर्वांना आम्ही आग्रहपूर्वक निमंत्रण देतो आणि माझे हे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
प्रथमतः मी पत्रकार बंधू, प्रिंट मीडिया यांचे सहर्ष स्वागत करतो. भगवान लिंगेश्वर देवस्थान ट्रस्ट 30 मार्च 2025 रोजी भगवान लिंगेश्वर देवस्थानची आमची यात्रा, महाराष्ट्रात गाजलेली यात्रा या गुढीपाडवा निमित्त होत आहे. तरी या देवस्थानच्या वतीने मी सर्व पत्रकार बंधूंचे सहर्ष स्वागत करतो. akole तालुक्यातील लिंगदेव हे गाव मुळा नदीवर वसलेले आहे. अगदी निसर्गरम्य ठिकाणी वसलेले असल्यामुळे या देवस्थानाला एक ऐतिहासिक परंपरा लाभलेली आहे. आणि हा जो गुढीपाडवा उत्सव सोंगांचा सोंग हा महाराष्ट्रभर गाजलेला असतो. ह्या महाराष्ट्रभर गाजलेल्या उत्सवासाठी आमच्या भूमिपुत्रांना या सोंगाचा निलाव घेता येतो. यामध्ये यावर्षी आमच्या गुढीपाडवा उत्सवाचा निलाव 13,65,500 रुपये झालेला आहे. हा जो उत्सव आहे हा परंपरागत चालत आलेला आहे. यामध्ये फक्त लिंगदेव गावातील भूमिपुत्रच या उत्सवामध्ये सहभागी होतात सोंगाच्या निलावामध्ये. तर हा जो उत्सव आहे आमच्या परंपरागत चालत आलेला असल्यामुळे ही एक ऐतिहासिक परंपरा आम्ही आत्तापर्यंत जपलेली आहे आणि याही पुढे आमच्या देवस्थानकडून जपली जाईल. यासाठी चोख असं नियोजन भगवान लिंगेश्वर देवस्थान ट्रस्ट, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत लिंगदेव, त्याचप्रमाणे सर्व सहकारी संस्थांच्या वतीने अगदी चांगल्या पद्धतीने चालू झालेलं आहे. आमच्या या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने सकाळी भल्या पहाटेपासून विविध उपक्रम चालू होत असतात. त्यामध्ये पहाटे 4 ते 5 महापूजा, 5 ते 6 मुकुट चढवणे, 6 ते 7 वस्त्र अलंकार चढवणे, 7 ते 8 महाआरती, त्याचप्रमाणे भव्य शोभायात्राची रंगत या ठिकाणी वाढत जाते. गेल्या काही दिवसापासून नव्यानेच लेझिम पारंपरिक खेळाला विशेष महत्त्व देऊन भगवान लिंगेश्वर देवस्थान ट्रस्टने लेझिम स्पर्धेचे आयोजन करत, त्याचप्रमाणे आदिवासी नृत्य हेही या ठिकाणी आकर्षण ठरत आहे. दशावतारी कला आज महाराष्ट्रात नामशेष होण्याच्या मार्गावर असताना लिंगदेवकरांनी ती अगदी चांगल्या पद्धतीने जोपासलेली आहे. ही यामध्ये चैतन्य व संस्कृतीच्या पाऊलखुणा पदोपदी उमटताना दिसून येत आहे. अशी ही.